Rashtraay Swaha.
savarkar च म्हणाले, हे मातृभूमि तुजला मन वाहिले, वक्तृत्व वाग्भिभवै तुझ अर्पियले, तू तेची अर्पिली नवी कविता वदाला, लेखाप्रती विषय तूची अनन्य झाला. म्हणजे तुला जे जे येते त्याच्यातून तू देशाची सेवा कर. सगळ्यांनी राजकारणातच पडलं पाहिजे, सगळ्यांनी मिलिटरीमध्येच भरती झालं पाहिजे असं अजिबात नाही. म्हणजे लता मंगेशकर गेल्या होत्या savarkar आंना भेटायला ऐन तारुण्यामध्ये, तेव्हा त्या भारतरत्न लता मंगेशकर झालेल्या नव्हत्या. savarkar आंना म्हणाल्या, मला पण तुमच्या अभिनव भारत संघटनेमध्ये काम करायचं आहे. तेव्हा ते म्हणाले, वेडी आहेस का तू, इतकं सुंदर आवाज दिलाय तुला, परमेश्वराने काय दिलंय ते ओळख आणि जे दिलंय त्याचा वापर राष्ट्रनिर्मितीसाठी कर. 1997-98 नंतर मी विचार करायला लागलो की मला काय दिलंय, आणि मग मला शोध लागला की मला वक्तृत्व दिलंय. मग वक्तृत्व दिलंय तर मग काय बोलायचं? नाटक सिनेमातले किस्से सांगायला भरपूर लोक आहेत. 24/7 मोबाईलवर, टीव्हीवर 24 तास करमणूक चालू आहे. त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी दिलं पाहिजे आपण. मग द्यायचं तर अभ्यासोनी प्रकटावे, समर्थांचं आहे वाक्य, बरोबर? असंच कसं तरी जाऊन नाही सांगितलं पाहिजे. एवढ्या लोकांमध्ये काही सगळे मूर्ख नसतात, काही 10 भयंकर हुशार असतात, ते नंतर येऊन माझेच कान पकडतील, काय वाटेल ते बोलता तुम्ही. त्यामुळं अभ्यासोनी प्रकटावे, त्याचा आधी अभ्यास करायला पाहिजे. नुसता अभ्यास करून बोलता येत नाही, ते आपल्या नसानसात भिनलं पाहिजे आणि मग ते सहज सोपं करून तुमच्यापर्यंत पोचवलं पाहिजे. मग 2000 साली मी उभा राहिलो माझा खारीचा वाटा उचलायला. हे कुलकर्णी यांना इच्छा झाली ही सामाजिक संस्था काढावी, काय करावं, आपण काय करू शकतो? sharad पोंक्षांसारखं व्याख्यान देऊ शकतो का? नाही. हेडगेवारांसारखं एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन करू शकतो का? नाही. मग माझी कुवत काय आहे, मी कोण आहे, मी कुठे जन्माला आलो आहे, माझ्याकडे आर्थिक कंडिशन माझी काय आहे, ह्याच्यातनं मी काय करू शकतो? हे मातृभूमि तुझला मन वाहिले, मन तन धन विचार आचार कला सगळं मी तुला अर्पण करणार आहे. मग या भावनेतून त्यांना एक आयडिया सुचली की सतत डोळ्यासमोर घरात दिसतं काय, तर ते कॅलेंडर, दिनदर्शिका, ती भिंतीवर असते. म्हणजे महिनाभर रोज दिसणार आहे 30 दिवस, त्या 30 दिवस रोज नकळतपणे का होईना 4 वाक्य savarkar आंची असावीत. ह्या कल्पनेतून 20 साली ही दिनदर्शिका आली. त्यांनी त्यांचा खारीचा वाटा उचलला.
ते आहे ना रामायणातली गोष्ट, हनुमान आला तो नल नील ना, त्यांना ती हे होती ना की त्यांनी समुद्रामध्ये स्पर्श करून टाकलेली वस्तू तरंगणार. आणि मग सगळ्या वानरसेनेने तो सेतू बांधायला सुरुवात केली. प्रभू श्रीराम खडकावर बसलेले होते, बघतायत सेतू बांधण्याचं काम चालू आहे. अत्यंत श्रद्धेने प्रत्येकजण श्रीराम म्हणतो, दगड टाकतो, तरंगतायत दगड. बसले बसले बघता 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 हळूच त्यांना एक बाजूला एक छोटीशी खारुताई दिसली. ती एवढीशी एक तर तिचा जीव एवढासा. खारू बघितलीत की नाही? खार, तिचे तोंड केवढं, त्याच्यात एक तो वाळूचा दाणा एवढासा. ती अशी डुकडुक डुकडुक यायची, एक दाणा उचलायची आणि जाऊन त्या समुद्राच्या पाण्यात टाकायची. प्रभू श्रीरामाने फार कौतुकाने बघितलं आणि त्यांना असं वाटलं, काय हे कधी होणार असं, असं जाऊन काय सेतू बांधून होणार का? तिला हळू जवळ घेतलं, हातावर घेतलं आणि तिला मायेने विचारलं, काय गं तू काय करतेस? ती म्हणाली, काय नाही, त्या सगळ्या वानरांसारखं मी पण माझा एक दगड टाकते, ह्यांनी काय सेतू बांधून होणार आहे का? ती म्हणाली, अजिबात नाही, मला माहिती आहे ते, माझ्या कणाने वाळूच्या सेतू बांधून होणार नाही आहे, पण जेव्हा इतिहास लिहिला जाईल सेतूचा, त्याच्यामध्ये असं नक्कीच म्हटलं जाईल, एका खारीने तिचा वाटा उचलला. तसं लताबाईंना ते म्हणाले की तुला आवाज दिलाय, आवाजातून कर ना राष्ट्रसेवा. आवाजातून राष्ट्रसेवा कशी करायची? गायली ना गाणी, हे hindu नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, गायलं ना गाणं, जय देव जय देव जय श्री शिवराया, गायलं की गाणं, जयोस्तुते, अजरामर केली ना. याच मंगेशकरांनी savarkar आंची सगळी गाणी आज जगभर इतकी लोकप्रिय करून टाकली, इतकी लोकप्रिय झाली की आता काँग्रेसच्या मंडपात सुद्धा लावतात ती, त्यांना माहीत नाही ते. आत्ता कधीतरी त्या महाविकास आघाडीच्या स्टेजवर आधी परवा जयोस्तुते लावलं होतं, त्याला माहिती कुठे ते येड्याला मूर्खाला, हे savarkar आंचं आहे, मग कोणालाच माहीत नाही. ते चेहरे बघितलं कीच लक्षात येतं ना काय असणार बुद्धी आणि काय संबंध, काय संबंधच नाही काय. तर असं हे तुम्ही सुद्धा तुमचा वाटा उचलला आहे. आणि मग लताबाईंनी savarkar आंचे शब्द आशीर्वाद म्हणून घेतले आणि अख्खं आयुष्यभर त्यांनी आपल्या आवाजाने सेवा केली. मी गेली 24 वर्ष व्याख्यानं देऊन माझा खारीचा वाटा उचलतोय.
Rashtraay Swaha.